लाईफ खूप चेंज झालेली आहे सर. शेतकरी कुटुंबातली एक महिला हे करू शकते, तर तुम्ही का करू शकत नाहीये घरात बसलेल्या महिला?
वॉव! अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हे सर्व महिलांना मी सांगेन सर. माझा पहिला प्रॉफिट होता शंभर रुपये
अरे वाह! अरे वाह!
आणि आजचा प्रॉफिट आहे सर पाच हजार रुपये.
वॉव!
<laughs> हो सर, आजचा प्रॉफिट माझा पाच हजार रुपये आहे.
क्या बात है मॅम. एका सिंगल दिवसामध्ये पाच हजार रुपये कमवले तुम्ही.
हो, सिंगल दिवसाचा सर पाच हजार रुपये प्रॉफिट आहे.
क्या बात है मॅम, क्या बात है. सगळं घर सांभाळून तुम्ही या लेव्हलपर्यंत पोहोचलात. वॉव यार! खूप भारी.
हो, हो sir.
Good morning traders. Team professional investor मधनं मी निशांत पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण सक्सेसफुल ट्रेडर मीट ठेवत असतो, जिथे सक्सेसफुल ट्रेडर्स येतात आणि त्यांची ट्रेडिंग जर्नी आपल्या सर्वांसोबत शेअर करत असतात. तिथे आज आपल्यासोबत आहेत पाटील मॅम. पाटील मॅम, मी तुमचं खूप मनापासून welcome करतो. तुमच्याबद्दल सांगा मॅम.
अ, सर मी एक हाऊसवाईफ आहे. शेअर मार्केटबद्दल काहीच नॉलेज नव्हतं. पहिलं तर काही झिरोमधून मी सुरुवात केलेली आहे सर.
ओके.
आणि अ, मी एका शेतकरी कुटुंबातली आहे.
अरे वाह!
म्हणजे सासरचेही सगळे शेतकरी आणि माहेरचेही सगळे शेतकरीच आहेत.
अरे अरे वाह!
त्याच्यामुळं वेगळं काहीतरी करायचं म्हणून मी शेअर मार्केटचा मार्ग निवडला.
क्या बात है!
आणि मग YouTubeला तुमचे व्हिडिओज बघितले. मग स्वाती मॅडमांना कॉल केला आणि लगेच तुमचा क्लास करायचं डिसिजन घेतलं सर.
ओके. वाह! वाह!
आणि ते सक्सेसफुल झालं. <laughs>
क्या बात है! <chuckles> Thank you so much madam. Thank you so much.
मी तुमचा एम वनचा क्लास सर लगेच जॉईन केला.
मग अरे वाह! अरे वाह!
आणि त्यात चांगली प्रॅक्टिस करत करत सर आज मी चांगली प्रॉफिटमध्येही आहे.
अरे वाह! अरे वाह!
हां सर. <laughs> हां सर, खूप प्रॉफिटमध्ये आहे सर.
क्या बात है! खूप छान मॅम, खूप छान.
माझा पहिला प्रॉफिट होता शंभर रुपये
अरे वाह! अरे वाह!
आणि आजचा प्रॉफिट आहे सर पाच हजार रुपये.
वॉव!
<laughs> हो सर, आजचा प्रॉफिट माझा पाच हजार रुपये आहे.
क्या बात है मॅम. एका सिंगल दिवसामध्ये पाच हजार रुपये कमवले तुम्ही.
हो, सिंगल दिवसाचा सर पाच हजार रुपये प्रॉफिट आहे.
क्या बात है मॅम, क्या बात है. सगळं घर सांभाळून तुम्ही या लेव्हलपर्यंत पोहोचलात. वॉव यार! खूप भारी.
हो, हो सर. सगळं घर सांभाळून आणि मिस्टरांचं किराणा दुकान आहे, ते किराणा दुकानही सांभाळते मी.
क्या बात है.
घर, किराणा दुकान सांभाळून मी ट्रेडिंग करते सर आणि त्यात सक्सेसफुल व्हायला लागली हळूहळू सर.
वॉव!
<laughs>
क्या बात है मॅम. खूप छान मॅम, खूप छान. खूप भारी. म्हणजे मल्टीटास्किंग, सगळे कामं सांभाळून सुद्धा तुम्ही एक ट्रेडर बनलात.
हो सर.
वॉव! मग तुम्ही हे कसं सगळं अ, करतात मॅम? म्हणजे दुकान प्लस मग तुम्ही तुमची बॅक टेस्टिंग असेल की उद्या कशावरती काम करायचं, ते कसं करतात जरा सांगा ना आम्हाला.
सर, मी तुम्ही शिक शिकवलेल्या स्ट्रॅटेजी आहेत, काय होमवर्क दिलेला असतो, तो रात्रीच क्लिअर करते सगळा.
ओके.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझं स्टॉप लॉस टार्गेट फिक्स असते. त्याच्यामुळं लॉस होण्याचा तर प्रश्नच येत नाहीये.
अरे वाह! अरे वाह!
त्याच्यामुळे मी नऊ वाजल्यापासूनच मार्केट ओपन करून बसलेली असते.
बरोबर. वॉव!
आणि दोन ट्रेड झाले की मग मी दुकानात जाते दुपारी. आणि दुकान सांभाळायचं, नंतर रात्री आणखी अभ्यास करायचा, परत दुसऱ्या दिवशी तर ट्रेडिंगचं जर्नी चालू ठेवायची.
क्या बात है! खूप भारी, खूप भारी. एक अ, एक नवीन महिला ट्रेडर ज्या तुमच्याकडे बघतील, त्यांना काय सल्ला द्याल मॅम तुम्ही?
आणि सर, एकतर शेअर मार्केटचं नॉलेज घेतल्याशिवाय महिलांनी कुणीच शेअर मार्केटमध्ये उतरू नये.
ओके.
एकतर नॉलेज पाहिजे आपल्याला. नॉलेज असेल तर शेअर मार्केटमध्ये लॉस होतच नाहीये सर.
बरोबर. क्या बात है!
आणि सगळं सर्व महिलांना मी एकच रिक्वेस्ट करेन की प्रोपाथचा क्लास करा.
<laughs>
<laughs> माझ्यासारखी तुमचीही लाईफ चेंज होईल, असं सांगेन सर्वांना मी.
Thank you so much ma'am. Wow! Wow!
Sir, माझी लाईफ खूप चेंज झालेली आहे सर. शेतकरी कुटुंबातली एक महिला हे करू शकते, तर तुम्ही का करू शकत नाहीये घरात बसलेल्या महिला?
Wow! अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हे सर्व महिलांना मी सांगेन सर.
क्या बात है मॅम! खूप भारी मॅम, खूप भारी, खूप भारी.
हां सर.
म्हणजे अ, याच्या पहिले काय करत होता मॅम तुम्ही? म्हणजे शेअर मार्केट सुरू करण्यापूर्वी काय करत होता?
सर, माझ्या शेळ्या होत्या.
ओके.
शेळीपालन होतं. शेळीपालन बघायची, शेतातली कामं करायची.
ओके.
आणि अ, हे बघत बघतच मग शेअर मार्केटविषयी थोडी माहिती मिळाली. पण ज्यावेळेस स्वाती मॅडमांना कॉल केला आणि त्यांनी मला सांगितलं, शेअर मार्केटविषयी माहिती थोडी सांगितली, त्यांनी खूप समजावून सांगितलं, ते मी मिस्टरांबरोबर बोलले.
ओके.
म्हटलं नाही, ह्या मॅडम सांगतात ना, मला ते मार्केटमध्ये उतरायचंय म्हटलं.
बरोबर. <clears throat> क्या बात है!
आणि तेही कर बोलले. आणि सर, आजचा प्रॉफिट बघून ते तर खूप अ, हे झालेले आहेत.
क्या बात है! क्या बात! अरे वाह!
सपोर्ट करतायत मला खूप.
क्या बात है मॅम. तुमच्या चेहऱ्यावरचा हसूच सगळं सांगतं.
आणि खूप छान वाटतंय आज त्यांचा सपोर्ट मला आहे.
क्या बात है! क्या बात है!
हो सर.
आम्ही पण खूप मी पण तुम्हाला बघूनच खूप खुश आहे मॅम, की अ, एक असं वाटतं की एक नवीन उम्मीद मिळाली अ, जीवन जगण्यासारखी एक असं छान एकदम. I am very happy म्हणजे तुम्हाला बघून, तुमचा आत्मविश्वास बघून मी सुद्धा खूप खुश आहे मॅम.
हो सर.
खूप भारी मॅम, खूप भारी. खूप भारी.
सर, मला वाटत सुद्धा नव्हतं की मी शेळ्या सांभाळती, मी शेतातलं काम करती आणि आज घरात बसून पाच हजार रुपये कमवती, हे माझ्यासाठी खूप मोठा आनंद आहे सर.
वॉव! वॉव! आम्ही पण खूप खूप भारी.
आणि फक्त एम ची बॅच कंप्लीट करून मला एवढं प्रॉफिट भेटतंय, तर आता ॲडव्हान्स बॅच ही जॉईन केली सर मी.
वाह! क्या बात है मॅम!
तर ॲडव्हान्स बॅचचे रिझल्ट सर नक्कीच मी चांगले काढीन.
क्या बात है! येस, शंभर टक्के. खूप भारी मॅम, खूप भारी.
हो सर.
खूप भारी वाटलं मॅम तुमच्याशी बोलून आणि तुमचा हा पाच हजारचा प्रॉफिट पुढे जाऊन त्याच्यावरती शून्य वाढो, पन्नास हजार रुपये दिवसापर्यंत तुम्ही कमवो आणि तुमच्या सगळ्या अ, ज्या इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण हो, अशी आमची अ, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सगळ्या प्रोपाथ टीमकडनं तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुमचा हा जो interview तुम्ही वेळ काढून दिला त्याच्यासाठी पण खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, thank you.
नक्कीच काही महिला तुम्हाला बघून इन्स्पायर होतील आणि त्या सुद्धा तुमच्यासारख्या नेक्स्ट लेव्हल जातील.
Thank you.
Thank you so much ma'am. Thank you so much.
नक्कीच sir.
Thank you so much.
Welcome sir. Thank you.